दोनशे पासून सुरू होतात. हे बघा, हा छोटा आहे, मग हा जरासा मोठा आहे, हा चारशे रुपये.
दोनशे चारशे
सो सलगम आहे, त्याची सायझेस आहेत.
छोटे
हे बघा, या तीन, या चार सायझेस आहेत, एक दोन तीन चार.
साईज, छोट्या मोठे साईजेस आहेत.
ओ हो, किती गोड आहे ती बघा.
किती सुंदर आहे बघा. हम्म.
हे बघा, त्याला असं छान मोर आहे पुढे, असा मोराचा हे आहे, अशी मद्रासी विळी आहे.
पळी आहे, झारा आहे. हा. हम्म.
सो येस, त्याचा प्रकार आहे. हे कसं आहे हे सेट? हा का
हे हा मोठा साडेआठशे आणि तो छोटा जरा ह्याच्या छोटा साडेपाचशे.
हा सीझन्ड कढाई आहे. खरं तर मला ती बघूनच कळली आणि आवडली, खरंच मनात भरली आहे ती.
बघूनच आवडलेली आहे.
एट नाईन्टी फाईव्ह ला आहे. किती मस्त आहे, एकदम बेस्ट आहे, एकदम स्लीक आहे. नऊशे पंच्याहत्तर रुपयाला. सो डोसा वगैरे, खरं तर पुरणपोळी बिडावर खूप सुंदर बनते असं म्हणतात. ओके, हा वन फिफ्टी आणि वन ट्वेंटी, आठशे चाळीस आहे आणि तो बऱ्यापैकी जड आहे, म्हणजे you can actually, आणि मोठा आहे साईज जर तुम्ही बघाल तर बऱ्यापैकी मोठी आहे. सो हा साडेसहाशे रुपये आणि हा फोर नाईन्टी फाईव्ह अशी प्राइस आहे याची. आणि हे खूप खूप हेवी पण आहे.
सिक्स फिफ्टी आहे.
काळ्या दगडाची सान आहे ज्याच्यावर आपण उगाळतो चंदन बेसिकली, किंवा कुठलंही आपलं देवासाठी जे बऱ्याच गंध असतं ते बऱ्याच वेळेला उगाळलं जातं. सो ही ऐंशी रुपयाला आहे आणि ही प्युअर स्टोनची आहे. कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण मज्जा पिंकची मी चित्राली. आज कुठे आले तर नक्षत्र मॉलला, dadar मधल्या नक्षत्र मॉलला. पण इथे आपण एक खास गोष्ट एक्सप्लोअर करणार आहोत, काही प्राचीन काळातील गृह उपयोगी वस्तू. आता त्या नेमक्या कोणत्या आहेत आणि काय विशेष आहे त्याच्यात, चल पाहूयात. सर मी जसं म्हणाले तसं आपण Earth's Soul नावाच्या दुकानात आले आणि तिथे एक छान आल्या आल्या प्रसन्न चेहरा मला दिसलाय. सो मॅम आहेत माझ्यासोबत. नमस्कार आणि तुमचं मज्जा पिंकमध्ये खूप खूप स्वागत आहे. सो चव्हाण मॅम आहेत आणि त्यांचं हे अख्खं दुकान आहे. सो जर तुम्ही बागी बघितलं तर इतक्या व्हरायटीज आहेत आणि प्राचीन काळात वापरल्या गेलेल्या गृह उपयोगी वस्तू असं त्यांचं म्हणणं आहे. सो तिथे काय काय आहे आणि खरंच त्या त्या काळातल्या आहेत का, आता त्याचा उपयोग होऊ शकतो का, त्याची प्राइस काय, सगळं जाणून घेऊयात. चव्हाण मॅमशी बोलूयात. आपण जसं म्हटलं तसं तसं मी त्यांच्याशी बरंच गप्पा मारल्या, त्यातून मला कळलंय की अगदी छोट्या छोट्या गोष्टीपासून इथे खलबत्त्यापासून अगदी म्हणजे अगदी पारंपरिक पद्धतीचा आहे. सो काय रेंज आहे आणि हा प्युअर स्टोन आहे, काय आहे हे?
हा हा प्युअर स्टोन आहे आणि हा <clears throat> मद्रासहून डायरेक्ट खाणीतून आणलेला आहे. आता हा छोटा एवढा आहे, ह्याची प्राईस आहे दोनशे रुपये.
ओ
तुम्ही वेलची वगैरे ह्याच्यात कुटू शकता, आलं लसूण.
अच्छा, ओके. सो हे दोनशे पासून इथे खलबत्त्या सुरू होतात, हे बघा. आणि हा प्युअर स्टोन आहे, तो डायरेक्ट साऊथ वरनं आलेला आहे, खाणीतून आलेला आहे. त्यामुळे ऍक्च्युली बघा खरंच प्युअर आहे, त्याची माती लागते हाताला. सो अगदी दोनशे पासून सुरू होतात. हे बघा, हा छोटा आहे, मग हा जरासा मोठा आहे, हा चारशे रुपये.
दोनशे, चारशे.
ओके, सो याच्यात अगदी छोट्या छोट्या गोष्टी ख-, अ, आपल्याला वाटता येतात. हे बघा, इकडे तुम्ही जरा मोठा घेतल्यावरती थोड्या मोठे, हा
ह्याचं महत्त्व म्हणजे तुम्हाला मॅम सांगते, हे आपण कुठे कधी कधी पिकनिक काढतो, हा एखाद्या छोट्या पिशवीत घालून नेला तरी आलं लसूण चेचून तुम्ही काही जेवण वगैरे आपण बाहेर करतो छानसाठी.
हा बरोबर, बेस्ट आहे,
त्याच्यात जराशी मोठी साईज ही चारशेवाली आहे, ही दोनशेवाला आहे, हे पाचशेवाली आहे, पाचशेवाली आहे.
बरोबर. आणि हा कितीला आहे? अच्छा, ही पाचशे आहे. सो त्याच्यापेक्षा जरा
हे आपण घरामध्ये आपल्या किचनमध्ये कुठल्या कोपऱ्यात असेल तर चालतं, पण काम चांगलं मोठं करतो.
कोपऱ्यात असेल तरी चालतं. हो, आणि त्याची टेस्ट वेगळी येते असं म्हणतात ना.
टेस्ट म्हणजे तुम्ही मिक्सर तर फाईन तुमचं होतं, पण ह्याच्यामध्ये फाईन होत नसलं तरी पण इतकी टेस्ट तुमच्या जेवणाला किंवा असं तुम्ही घेऊन खाल्लं तरी एक चपाती जास्तच जाते, असं आहे.
हा हा, मी हे खूप ऐकलंय की ठेचून किंवा अशा पद्धतीने केलेल्या गोष्टी.
हम्म. आणि ते आणि शरीराला आपल्या फारच उपयोगी आहे ते.
बरोबर. हा, ऍक्च्युली म्हणजे हे मी ऐकलंय आणि मी हे खूप वेळा आईकडनं, आजीकडनं असं ऐकलं होतं.
हा
त्यामुळे त्या म्हणतायत तर ऍक्च्युली तसं असेल. जरा पुढे गेलं की हे जरा काहीतरी वेगळं आहे.
हा, ह्याचे वेगळे वेगळे शेप आहेत, वेगळे वेगळे शेप आहेत.
सो सो याच्यात तुम्हाला हा
हे आता पोळी शेप आहे, गोल शेप आहे, जसं ग्राहकाला पाहिजे तसं तसं आम्ही ठेवू ठेवलं ते, कारण प्रत्येकाची एक वेगळी आवड असते.
ओ तसे तसे वेगवेगळे शेप्स आहेत. सो तुम्ही आवड असते आणि त्याला एक एस्थेटिक लुक येतो. हे बघा, त्याला माती आहे त्याच्यात, त्यामुळे ती फार
हा, त्याच्यातून तुम्हाला खूप चांगलं चांगलं म्हणजे शरीरासाठी उपयोगी वस्तू बनते,
वाह. सो हे हेल्दी पण आहे ऍक्च्युली.
हेल्दी आहे.
आणि असं म्हणतात की आता आपण जरा परत मागे जायला लागलोय, कारण की आधी ज्या गोष्टी होत्या त्या परत ये
चालेल. हो, म्हणून तर म्हणतात ना जुनं ते सोनं. आता आताच्या पिढीला हे काय माहीतच नाही मुलांना. डायरेक्ट मिक्सरवरती किंवा ज्युसर काढायचं ज्युसरवरती, हे मुलांना कळलं पाहिजे ना.
हम्म.
आपल्या आरोग्यासाठी आपल्या घरात आता भांडी कमी आणि औषधाच्या बाटल्या जास्त झालेत आहे.
<laughs>
आणि पूर्वीच्या काळामध्ये कुठे बायका एवढ्या चला तुम्ही योगाला जा, व्यायामला जा, असं नाही, एकदम फिट असायचं बायका.
हा.
कारण हे असं चेचणं, वाटणं, कुटणं सगळं असायचं ना, पाटे वरवंटे सगळं शेण काढणं सगळं असायचं.
हम्म. सगळं अंगात काय काय सुरू असायचं. येस. सो पाटे वरवंटे वगैरे सगळं. हे पण अ, हे मी बघते तर हा थोडासा वेगळा प्रकार आहे. हा काय आहे?
हा हा, त्याला सरगम म्हणतात. पण तुम्ही आलं मिरची असं तुम्ही उभं त्याला असं करून तुम्ही हे करू शकता.
ओके. बापरे, तो खूप जड आहे, त्यामुळे तो हलणार नाही, टसकी मस होणार नाही एका ठिकाणी.
खूप हेवी आहे. हम्म, एकाच ठिकाणी तुम्ही ओट्या
ह्याला सरगम असं म्हणतात.
सलगम, सलगम
सलगम. अच्छा, सो सलगम आहे, त्याची सायझेस आहेत हे बघा.
छोटे साईज, छोट्या मोठे साईज.
या तीन, या चार सायझेस आहेत, एक दोन तीन चार. ह्याच्यात तुम्ही असं वाटायचंय अशा पद्धतीने.
मिरची असो आलं असं तुम्ही असं करू शकता.
सो पाटा वरवंटा आणि खलबत्ता या दोघांचं मिश्रण करून काहीतरी, अ, प्रकार येतो सलगम.
मिश्रण आहे. हा,
सो, अ, पाट्याला जसं तुम्ही असे यूज करता तसं, आणि खलबत्त्यासारखं खोलगट, त्यामुळे त्याला सलगम असं म्हणतात. आणि काय रेंज आहे याची?
ह्याची बघा, ह्याची सलगमची हे अकराशे आहे, हे नऊशे आहे, आठ नंबरचं आहे साडेआठशे, साडेसातशे.
अकराशे, नऊशे, आठशे, साडेआठशे, साडेसातशे पासून सुरू होत आहे. ही बघा, ही छोटी छोटी साईज आहे, ही थोडी उचलायला इझी आहे.
आणि त्याच्यात पण खोलगट ऍक्च्युली ती व्यवस्थित आहे, सगळ्या ह्याला अ, व्यवस्थित खोलपणा आहे, त्यामुळे असं नाही की साईज छोटी मोठी झाली तर
आणि हे हे असं एवढं जास्त फुलतात नाही, सगळीकडे तुमच्या जे हा बस्ता फिरवू शकतो ना, फिरू शकतो तुम्ही
फिरलं पाहिजे. बरोबर बरोबर, येस. सो इथे ना एक इंटरेस्टिंग गोष्ट आता मला दिसली आहे, ऍक्च्युली भातुकली आहे ती.
हम्म.
पण आता गेले काही दिवस ना पितळेची भातुकली आम्ही बघतोय, माझ्या घरी सुद्धा आहे, पण ही अ, लोखंडाची भातुकली आहे.
पितळेची, हो हो, लोखंड.
सो किती म्हणजे हे असं सेट येतो का हा?
ही भातुकली हा त्याच्यामध्ये सेट पोळपाट आहे, तवा आहे, फ्रायपॅन आहे, कढई आहे, ही चूल आहे, नंतर ही मद्रासी विळी किती सुंदर आहे बघा.
अच्छा, हा सेट येतो. ओके. ओ हो, किती गोड आहे ती बघा. हे बघा, त्याला असं छान मोर आहे पुढे, असा मोराचा हे आहे, अशी मद्रासी विळी आहे.
सगळे कढई आहे, झारा आहे. हा
सो येस, त्याचा प्रकार आहे. हे कसं आहे हे सेट हा का?
हे हा मोठा साडेआठशे आणि तो छोटा जरा ह्याच्या छोटा साडेपाचशे.
हा, ओके, साडेपाचशे, बारा आयटम्स येतात.
बारा
सो कोणाला गिफ्ट वगैरे करायला ना हे खूप सुंदर आहे.
बरेच लोक आहेत.
हे फारच अ, जात असतील ना हे बरेच.
हो, जाता जातात खूप, कोण खेळायला घेतं, कोण शोकेशमध्ये ठेवायला ठेवण्यासाठी पण घेतात.
वा वा, बघा एकदम प्युअर आयर्न आहे ऍक्च्युली.
हम्म.
तुम्ही बघितलं आणि हे बघा हाताला ते प्रॉपर लागते, त्यामुळे सगळं ऑथेंटिक आहे इकडे, पारंपरिक आहे सगळे छान पद्धतीने आणि काहीतरी वेगळे पण आहे त्याच्यात. जसं मी म्हणते तसं की पारंपरिक पद्धतीच्या किंवा अ, प्राचीन काळातील गोष्टी आहेत. आपण बघितलं सलगम हा एक नवीन प्रकार होता माझ्यासाठी. आता इथे पुढे पाटा वरवंटा दिसतोय पण जरा वेगळा आहे. काय आहे वेगळे पण?
हम्म. हे पाटे आम्ही अशासाठी छोटे काढले की आपल्या मुंबईसारख्या ठिकाणी किचन छोटे असतात, प्लॅटफॉर्म छोटे असतात, तशा ठिकाणी पाटा आणि गॅस ठेवून तुम्ही खाली बसण्यापेक्षा उभ्या पण वाकून तुम्ही करू शकता.
हम्म.
आता ह्याला ग्रेनाईटचा वेगळा लुक दिलेला आहे, कारण त्याच्यामुळे शोभा वाढते त्याची.
हम्म.
पण हा दगड ग्रेनाईटचा आहे आणि त्याचा मॅचिंग हा वरवंट दिलेला आहे त्याला.
अच्छा, ओके. हा ह्याचा आहे, खालच्याचा वरवंटा आहे, बरोबर.
ह्याचा आहे, ह्याची छोटी साईज आहे.
हा, सो हे अकराशे पासून स्टार्ट आहे जर तुम्ही बघितलं.
हा, पासून हा ह्याची प्राइस सतराशे आहे. मोठे मोठेची
ओके ओके. सो हा जो अ, वरवंटा आहे तो ठेवायला इथे अशी जागा आहे.
जागा दिलेली, त्यांनी जागा दिलेली आहे.
हे बघ, सो अशी ही जागा आहे प्रॉपर तिथे ठेवायला आणि मग त्याच्यावरती तो वरवंटा. सो हे ऍक्च्युली पिलाटेस किंवा काहीतरी करताना जो आपण व्यायामाचा प्रकार करतो त्यातला हा मूळ प्रकार आहे. ऍक्च्युली किचन मधला व्यायाम आहे हा. So original, yes, so original आहे हे.
original
सो हे अकराशे पासून हा छोटी साईज इथे चालू होते. हा कितीला आहे मोठावाला?
सतराशे
सतराशे. अच्छा, त्याच्यात सायझेस आहेत ते बघा, एकदम मोठ्या मोठ्या सायझेस पण आहेत.
हा,
तुम्ही घ्याल तशा सायझेस आहेत, तशी प्राइसेस आहेत.
ग्राहकांचे म्हणजे आम्हाला मोठा पाहिजे, आम्हाला छोटा पाहिजे, त्या पद्धतीने आम्ही आणलेले आहे.
बरोबर, येस. आणि जर अ, हे काय आहे?
ते डेड स्किन काय म्हणजे टाचा घासतात ना ते, तर काही त्याचा ते त्याचा आणखीन कपडे धुण्यासाठी पण वापर करतात, पण बाथरूममध्ये ठेवतो कारण ते जरा खसखशीतपणा, गावात कसं दगडावर कपडे धुतात तसं म्हणजे
अच्छा, टाचा घासतात. ओके ओके. ओ ओके. हम्म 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 हम्म. बरोबर, हा त्याच्यात हे. जरा पुढे जर तुम्ही बघितलं तर इकडे आपला पारंपरिक पाटा वरवंटा आहे. हे बघा, अगदी आपला जो मूळ त्याचा जो साचा आहे ना, हा जरा आधुनिक होता, त्याला एक आधुनिक टच दिला होता.
आधुनिक आहे. हा,
हा जो आहे ना, हा थोडासा आपला जो नेहमीचा पाटा वरवंटा आहे तो आहे. जर तुम्ही इकडे बघितलं तर हे बघा, हा वरवंटा आणि हा जो हे जे प्रकार आहे हे बघा, ह्याला बेसिकली हे असल्यामुळे ते घर्षण, हा हे जे आहे ह्याला जे टेक्स्चर आहे आणि ह्याचं जे टेक्स्चर आहे ह्या टेक्स्चरच्या मध्ये जेव्हा एखादी वस्तू येते तेव्हा ती ही अशा पद्धतीने वाटली जाते आणि ती जाड राहतं पण त्याची टेस्ट कमाल असते ना.
दिल्यामुळे वाटण बारीक होतं. हां, टेस्ट टेस्ट कमाल टेस्ट असते.
येस, ठेचा खायचा ना तर याच्यावरचा, हो की नाही? येस.
पाटावरवंट्यावरचा, बरोबर.
सो मॅमनी म्हटलंय की ठेचा खायचा तर इकडचाच आणि ह्याच्या ठेच्याची चव काहीतरी औरच असते. हे काय आहे? हे जे मोठे मोठे आहेत?
ती रगडा म्हणतात ना त्याला, म्हणजे मेदू वडे वगैरे करतो आपण, डाळ तांदूळ त्याचं हे वरवंट, हां मशीन लावतात त्याचे हे आहेत त्या
हा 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 आता ती मशीन जी येते तशी ती, अच्छा त्याच्यात मोठे ते असे, ओ ओके, अच्छा ते फिरतं असं आतमध्ये त्याच्यात.
तुम्ही गोल गोल असं फिरवता ना ते आहे.
ओके, सो हे असं आतलं फिरतं. येस, I understand. ते असं आतमध्ये गोल फिरतं आणि मग त्याच्यामध्ये आपलं मेदूवडा किंवा एखादं पीठ जे असतं ते त्याच्यात दळलं जातं. रगडा म्हणतात त्याला. अच्छा, रगडा असं म्हटलं जातं. वा. सो जसं आपण बघतोय आणि बोलतोय, मी तर अशी थ्रिल्ड आहे खूप.
साऊथ साऊथमध्ये त्याचा जास्त प्रकार आहे, ती लोक तेच वापरतात साऊथला.
हा, साऊथमध्ये हा ऍक्च्युली त्यांच्याकडे पण आता जर मशीन्स आल्या आहेत खरं बघायला गेलं तर, पण जर पारंपरिक पद्धतीत करायचं असेल तर ते ह्या पद्धतीने केलं जातं.
हम्म
ते थोडं जाडसर राहतं पण त्याचं एक टेक्स्चर खूप छान वेगळं येतं आणि तर त्यामुळे आपण बघतोय की
हो हो चव एकशे जाड असलं तर आपण दाताखाली आलं त्याला वेगळीच एक वेगळी स्मेल येतो, वेगळा चव येतो ते.
वेगळी एक चव येते. तो जो अ, आलं येतं ना जेव्हा ते असं दाताखाली छान, तेव्हा एकदम आहा मस्त टेस्ट येते.
हा छान आणखीन भूक वाढते.
येस, भूक वाढते. आणि सो येस, आपण म्हणतोय की आपण इथे आलो होतो बघायला की खरंच ते म्हणतायत तसं प्राचीन काळातील वस्तू आहेत का इथे. तर मी अर्ध्याच दुकानात फिरले आणि मला पटलंय की त्यांच्याकडे खरंच प्राचीन काळातील आणि अजूनही गृह उपयोगी ठरू शकतात अशा वस्तू आहेत. काही नवीन शोध मला सलगम किंवा असं काहीतरी छान छान शोध लागले आहेत, काहीतरी आधुनिक टच दिलाय.
वेगवेगळे अहो आमच्याकडे जर आलेच ना ग्राहक आले तर पहिलं बघून इतके खुश होतात ना, म्हणजे तुम्ही खूप आमचा चांगला विचार केलात. आणि हे म्हणजे आमच्या आताच्या पिढीला माहीतच पडणार नाही असं काय असते पूर्वीच्या वस्तू ओरिजिनल
खरंय खरंय खरंय. म्हणजे माझ्यासाठी तर काही काही गोष्टी एकदम नवीन आहेत. सो आपण आता जरा पाटा वरवंटा करत करत खाली मला दिसतंय ते म्हणजे माझं फेवरेट जातं.
जात.
सो जातं हे जे आहे हे मला अजूनही वाटतं की प्रत्येक घरात असावं.
म्हणजे आम्हाला पण आम्ही आम्ही विकतो पण आम्हाला पण नवल वाटतं की ह्या आता आताच्या युग युगामध्ये मी जवळजवळ पनवेलपर्यंत माझी बारा तेरा पंधरा जाती गेलेली आहे.
वा.
म्हणजे लोक याचा विचार करतात, करायला लागलेत आता ह्या. आता हे बघा, हे साऊथचं आहे जातं हे, आणि हे आपल्या गावाला असतं ना ते ओरिजिनल ओरिजिनल गावाला
हा, हे आपलं इकडचं राईट. हे सो हे आपलं जे टिपिकल आपलं मराठमोळं जे आहे ते हे आहेत.
ही सगळी बुक झाली, बुक झालेली आहे.
अच्छा, ही बुक झालेली आहेत. ओ, सो हे मराठमोळं जातंय, अजूनही त्याला मागणी आहे, अजूनही लोक येऊन ती घेऊन जातात.
लोक येऊन बुक करून जातात.
जसं आपण म्हणतोय तसं यात पण साईजेस आहेत. काय प्राइस आहे ह्याची?
ती बावीसशे पन्नास आहे त्याची, एकोणीसशे पन्नास आहे.
अच्छा, हे
ते म्हणतात काय डॉक्टरला पैसे देण्यापेक्षा ह्याच्यात घातलेलं काय वाईट आहे, आरोग्य चांगलं राहतं.
ह्याला घातलेले काय वाईट आहे, खरं आहे. सो एकोणीसशे पन्नास आहे. हे बघा, हे साऊथ इंडियन आहे जातं. ह्याची थोडी वेगळी डिझाईन आहे जर तुम्ही वरून बघितलं तर.
सो वरना त्याची जरा खोलगट डिझाईन आहे. आपले जे जात आहेत ते वरना मराठमोळी जी आहेत ती वरना फ्लॅट आहेत आणि त्याला इथनं गहू किंवा जे काही तुम्ही दळणार असाल ते इथनं टाकलं जातं आणि हे फिरवलं जातं आणि तसं त्याच्यानंतर त्याचं पीठ तयार होतं. ते जे पीठ असतं ते पण थोडंसं टेक्स्चर वालं असतं, ते फाईन होत नाही एकदम.
टेक्स्चरवाले तुमच्या पोट साफ होण्याला फार चांगलं उत्तम असतं.
हो, त्याच्या मागे पण सायन्स आहे.
काय हा सायन्स आहे.
वा. सो आणि इकडे एक छान असा दिवा आहे, किती छान आहे हा.
कारण आपल्याकडे आणि ते आमच्याकडे बरेच लोक येऊन जातात विचार की पाचवीसाठी दिवा आम्हाला पाहिजे, त्याचं पण काहीतरी महत्व आहे ना, त्याच्या पाठी सायन्स आहे.
पाचवी पूजायला, बरोबर बरोबर बरोबर. खरंच हे बघा, हा किती छान आहे हा दिवा.
हा,
म्हणजे हा जर तुमच्या घराच्या बाहेर असेल, खरंय, एक तरी माणूस म्हणजे दोन तीन जण तरी येऊन विचारतील हा कुठून घेतला.
प्रत्येक वस्तूच्या पाठी शास्त्रीय कारण आहेच आहे. म्हणजे अजून कसं आमच्या येतच आम्ही म्हणतो की अजून लोक विसरलेले नाहीत पूर्वीच्या वस्तू, पूर्वीच्या प्रथा,
खरंय खरंय. आणि आता तर लोक अजून मागे जाऊन त्या सगळ्या गोष्टी अजून हव्या आहेत असं झालेलं आहे. सो इथे बेसिकली थोडं पितळेचं सगळं सामान तुम्हाला पाहायला मिळतं.
सगळं सामान. आणि हे पाटे पूर्वीचे पाटे हे फिनिशिंग नसलेलं, हा फिनिशिंग वाला आहे सतराशे.
हा, ओके. सो इथे पाट्यांचे पण प्रकार आहेत. एकदम ओरिजिनल वाला जो एकदम बेसिक जी डिझाईन आहे ती ही आहे आणि त्याच्या खाली बघा, तर ह्याचे जे कॉर्नर्स आहेत ते असे ओबडधोबड आहेत, पण त्याच्या खाली त्याला फिनिशिंग दिलेलं आहे.
कसा हा त्याचं फिनिशिंग वाला आहे.
सो त्याच्यात थोडा प्राइस डिफरन्स आहे.
हा मॅडम, हे
सो आता जरा आपण इथे वळणार आहोत बीडाचं, म्हणजे कास्ट आयर्न जे सध्या ऐकायला मिळतं, जिथे तिथे तुम्हाला फक्त कास्ट आयर्न सध्या दिसतंय.
हे बिडाचं सेक्शन आहे, बिडाचा काच दिसतंय आणि ते आरोग्यासाठी फार चांगलं असतं, उत्तम असतं.
हो, आणि पण आपल्याकडे बीड हा प्रकार बरेच वर्ष आहेत, पण आता त्याच्याबद्दल बोललं जाऊ लागलंय, आता ते वापरात यायला लागले.
हा, बरेच वर्ष महत्व कळायला लागले आता.
आधी बीड म्हटल्यावर फक्त डोसे किंवा आंबोळे किंवा असे घावणे करायचे तेवढ्या, पण आता कास्ट आयर्न हा प्रकार सर्रास नेहमीच्या वापरात आलेला आहे.
भावना एवढंच एवढंच होतं
तो प्रचंड महाग असतो, त्याला सीझन करावं लागतं, असं सगळं सगळं आहे.
लागतं, मेहनत खूप मेहनत आहे.
सो इथे काय ऑप्शन्स आहेत बघूया. सो हे अप्पे पात्र आहे.
हे बघा, हे तुम्हाला आप्पे पात्र आहे. आता पूर्वी असं गोल असायचं, हे साधा, हे स्क्वेअर मध्ये जरा वेगळा लुक दिलाय, जरा दिसण्यामध्ये फरक पडतो.
हम्म, आता ते स्क्वेअर. हा, ओके ओके,
हे नऊचं आहे आणि हे सातचं आहे.
अच्छा,
हे सहाशे रुपये, हे सहाशे साठ रुपये याची प्राइस आहे.
ओके. सो अप्पे पात्राचा पण प्रकार आहे दोन, हे बिडाचे आहेत.
प्रकार आहे
सो सहाशे आणि ते कसं आहे सहाशे साठ.
सहाशे साठ,
हे सातचं आहे आणि ते नऊचं आहे. ते थोडं वेगळा डिझाईन आहे.
नऊचा आहे.
त्यात जर तुम्ही बघाल तर इकडे एक मस्त सीझन्ड कढाई आहे.
केलेली कढई आहे, बघूनच आवडलेली आहे
खरं तर मला ती बघूनच कळली आणि आवडली, खरंच मनात भरली आहे ती. ती इतकी सुंदर आहे. एक दोन माणसांसाठी, तीन माणसांसाठी व्यवस्थित आहे.
व्यवस्थित.
त्याची साईज काय प्राइस आहे याची? एट नाईन्टी फाय.
आठशे पंच्याण्णव.
हा, एट नाईन्टी फाईव्हला आहे.
हा
त्याच्यापेक्षा जरा मोठी आहे ती. जर तुम्ही बघितलं ती अकराशे पंच्याण्णवला आहे. ही बघा, जरा मोठी साईज आहे, अकराशे पंच्याण्णवला. ही पण सुंदर आहे. ही सीझन्ड आहे. हे बीड जे आहे ते वरसवलेलं बीड जे आपण म्हणतो, बरोबर, तसं आहे.
हा केलेले तेच आहे बरोबर.
म्हणजे तुम्हाला याच्यात काहीही करायची गरज नाही.
कारण बिडाचं एक भांडं पूर्ण करायला पंधरा वीस दिवस लागतात. हे रेडी आम्ही करून घेतलेलं आहे, कारण तसं पण आम्ही आणलेलं आहे, पण ग्राहक हेच नाही उचलतात.
बापरे, बरोबर. कारण की आजकाल कोणाला वेळ नाहीये.
कारण कोणी कोणी कधी करणार, वेळच तेवढा नसतो ना तेवढा धंदा करता हे करता.
पंधरा ते वीस दिवस त्याला तुम्हाला तो सगळा प्रोसेस करावा लागतो.
हे मॅडम, हा मग डोश्याचा म्हणजे पेपर पेपर डोसा पण बनवतो ना पेपर.
पण हा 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 काय सुंदर आहे हा तवा.
हा, नऊशे पंच्याहत्तर प्राईस आहे.
आ परफ किती मस्त आहे, एकदम बेस्ट आहे, एकदम स्लीक आहे. नऊशे पंच्याहत्तर रुपयाला. सो डोसा वगैरे, खरं तर पुरणपोळी बिडावर खूप सुंदर बनते असं म्हणतात. आणि माझ्या घरी मला लक्षात आहे की बीड म्हटल्यावरती पुरणपोळी असं
आणि आमच्याकडे आमच्याकडे ग्राहक आले तर त्यांना अगदी खास पुरण पाट्यावर वाटते, ते पाट्या पाटा घेतात, घेऊन गेलेले आहेत.
प- पाट्यावर वाटते. वा. सो येस, पुरणपोळीचं जे पुरण आहे ते पाट्यावर वाटल्यावरती त्याची टेस्ट वेगळी असते.
त्याची टेस्ट त्याची वेगळीच असते, टेस्ट
ते असं जाड असतं पण टेस्ट खूप सुंदर असते.
छान असते.
सो हे अ, त्याच्यात तुम्ही नॉन सीझन्ड पण आहे. जर तुम्हाला एक प्रकार आपण बघून घेऊया, इथे दिसलंय मला.
आहे आहे
सो हे सीझन नाहीये, बरोबर?
हे सीझन केलं पण त्याला घासायला.
अच्छा, हे सीझन्ड आहे पण हे अनपॉलिश्ड आहे. तर आपण बघत होतो, सो मला तिकडे ती कढई दिसली, ती आपण बघतोय की ही जी होती ही कास्ट अँड बीड पॉलिश्ड पण आहे आणि सीझन्ड पण आहे. त्यामुळे ही तुम्ही डिरेक्टली वापरू शकता, ह्याला काहीही करायची गरज नाही आहे. ही जी आहे ही पण कास्ट आहे, म्हणजे बीड आहे, पण ही सीझन्ड आहे, पॉलिश नाही आहे बघा. सो तुम्हाला ही घासावी लागेल आतमधून आणि त्याला पॉलिश करावं लागेल, नाहीतर त्याच्यात चिकटतात अ, गोष्टी असं म्हणतात. सो सीझन्ड आहे, पॉलिश नाही. आणि एकदम म्हणजे काही न केलेली तर ही आहे ना, ती सीझन्ड आहे ना ती पॉलिश्ड आहे. सो तुम्हाला ती सीझन करावी लागेल, पॉलिश करावी लागेल आणि मग तुम्हाला वापरावी लागेल. तो प्रोसेस एक पंधरा वीस दिवसांचा असतो. तो आजकाल हे प्रेफर केलं जातं. येस, आणि त्याच्यासोबत इथे छान छोटे छोटे कलथे आहेत. सो ते कलथे एकदम स्लीक आहेत हे बघ.
हा डोसा काढायला एकदम उत्तम करताय, त्याला किती धार आहे, त्याला सेप पण सुंदर आहे.
वा, आणि त्याचा शेप पण खूपच, हो, खूपच सुंदर आहे.
हा हा one fifty one twenty.
काय प्राइस आहे याची? Okay, हा वन फिफ्टी आणि वन ट्वेंटी.
कधी काय चिकटलं असेल तर ते निघणार, त्याने काढताय.
काहीतरी हा काही एकदम इझिली निघेल. त्याला छान अशी छोटी म्हणजे न लागण्या अशी धार आहे आणि हे दोन्ही असे त्या प्रकारचे आहेत.
तर असतात तांदळाची, त्याला तर नीर डोसा म्हणतात, केलेली आहे.
हो, असतातच. सो हे बरोबर, हे आता हे भरपूर घरात तुम्हाला मराठमोळ्या घरात आधी जर असतील आजी वगैरे, त्यांनी हे नक्की एक तरी घेऊन ठेवलेलं असेल. माझ्या घरात तर आहे, त्यामुळे मी याच्याशी फारच अशी रिलेट करू शकते आणि अ, मला हा ओळखीचा आहे. पण येस, आंबोळे, घावणे हे जे प्रकार आहे ते ह्याच्यावरती केले जातात. मला आठवतं की त्याला तेलाने असं कांदा विंदा लावून आणि मग ते केलं जातं.
घालून लावून
सो ह्याची काय प्राइस आहे? आठशे चाळीस आहे आणि तो बऱ्यापैकी जड आहे, म्हणजे you can actually, आणि मोठा आहे साईज जर तुम्ही बघाल तर बऱ्यापैकी मोठी आहे.
आता इथे जरा छोटे छोटे स्किलेट्स आपण जे म्हणतो सध्या, या मिनी पॅन्स आहेत.
मिनी पॅन.
हे खूप क्यूट आहे आणि खूप हे सीझन्ड आणि पॉलिश दोन्ही आहे ना.
हो, दोन्ही केलेलं आहे.
सो हे डिरेक्टली वापरू शकता. फोर नाईन्टी फाय. छोटंसं काही फ्राय करायला, ऑमलेट्स करायला. हे बघा, त्याच्यापेक्षा एक जरा मोठा आहे.
त्याच्यात मोठा, हा थालीपीठ करायला, ऑमलेट करायला.
हा येस, थालीपीठ, आमलेट.
हो
सो हा साडेसहाशे रुपये आणि हा फोर नाईन्टी फाईव्ह अशी प्राईज आहे याची.
हो,
आणि हे खूप खूप हेवी पण आहे.
ही सिक्स फिफ्टी आहे.
हां, सिक्स फिफ्टी. सो हेवी पण आहेत आणि पॉलिश आहेत मुळात, त्या सीझन्ड आहेत, त्यामुळे तुम्हाला काहीही करायची गरज नाही. घेऊन जा आणि तसेच्या तसे वापरा. इथे हा मला हे विचारायचं होतं, ते सलगम सारखंच काहीतरी प्रकार आहे. सो पण ग्रेनाइट.
आहे हा म्हणजे हा केशर केशर तुम्ही याच्यात करू शकता किंवा गोळी वगैरे बारीक करायची असेल त्याच्यात करू शकता, पण ते थोडं डीप जास्त नाहीच आहे, औषधासाठीच आहे.
ओके. हम्म हम्म हम्म. हा, हे कमी.
पण हे हा हे पॉट हे पॉट एकदम उत्तम आहे.
ओके, हे मोर ऑफ औषधांसाठी आहे. ओके.
बारा बारा ग्रेनाइट लुक दिले त्यांना ग्रेनाइट, पण स्टोनच आहे, ते स्टोन आहे.
हा, हे थोडे ग्रेनाइट मध्ये आहेत आणि त्याला आतमधून स्टोन आहे. येस, आतमध्ये स्टोन आहे त्याला आणि बाहेरून ते ग्रेनाइट आहे. त्याला एक थोडासा लुक दिला आहे बघा. सो बेसिकली जो ज्याच्याशी आपल्याला घेणं देणं आहे, म्हणजे जे संपर्क येतो त्याच्याशी, that is stone.
संबंध त्याच्याशी येतो.
म्हणजे ते स्टोन आहे, त्यामुळे ती पारंपरिक गोष्ट जपलेली आहे, पण त्याला एक न्यू टच, म्हणजे जो आपण बघतोय मगाशी एक आपण वरवंटा बघितला तसा, सो एक आधुनिक टच दिलेला आहे त्याला आणि तसं हे आहे. आणि इथे बघा, ते सगळे असे ग्रेनाइट्स वालेच तुम्हाला दिसतील.
हे पेन पेन स्टँड आहेत हे
ओके ओके. सो हे पेन स्टँड आहेत.
पाचशे वाले. हा,
ओके, सो गिफ्टिंग पर्पसेससाठी वगैरे खूप उत्तम आहेत हे. जरा इकडे लक्ष गेलंय माझं आणि मला हे छोटंसं जातं खूप आवडलेलं आहे. सो हे कोणाला गिफ्ट करायला, आपली संस्कृती एक थोडीशी एक असं ना जपलेली असते, तर हे खूपच छान आहे. एक शोपीस किंवा हा हा बरोबर बरोबर.
लग्नामध्ये किंवा शो पीस ठेवायला का लग्नामध्ये लागतच लागतं पूजेसाठी हे. हा,
हा, लग्नासाठी जातं लागतं, त्यामुळे ते पूजेला.
त्याच्यासाठी नव्हते त्यामुळे किती फोन वगैरे लागतच त्या हॉलमध्ये.
हा बरोबर. हे कसं आहे?
हे साडेतीनशे आहे आणि हे अडीचशे आहे छोटी साईज.
हा, हे साडेतीनशे आहे. ओके, ज्याच्यापेक्षा एक छोटी साईज आहे बघा. हे बघा, ही थोडी मोठी साईज आहे आणि ही छोटी साईज आहे. हे छोटी साईज जी आहे ती अडीचशे रुपयाला आहे. ओके, सो दही लावण्यासाठी वा, स्टोनचे दह्याचे पॉट्स आहेत.
हे सहाशे एम एल. हा,
फार सहाशे एम एल सातशे पंच्याहत्तर रुपयाला आहे हे.
सहाशे एम एल प्राईस हा
बऱ्यापैकी खोलगट आहे.
पर्यंत आहे.
हा, त्याच्यात वेगवेगळे सायझेस आहेत. हे सहाशे मिली म्हणजे ऑलमोस्ट अर्धा लिटरच्या वर, साडेसहाशे मिली आठशे पंचवीस, सिक्स फिफ्टी मिली याचे वेगवेगळे साईज आहेत.
हा, वरती आहे.
आणि तिथे बघा नऊशे एम एल पासून अकराशे पंचवीस, आठशे एम एल, नऊशे पंच्याहत्तर असे प्रॉपर फर्मेंट करायला व्यवस्थित हे मिळालेली आहे.
सेप पण वेगळे वेगळे.
ही सान आहे ना?
हा, साण आहे आणि ही काळ्या दगडाची साण आहे.
ओके. अच्छा, ही काळ्या दगडाची सान आहे ज्याच्यावर आपण उगाळतो चंदन बेसिकली, किंवा कुठलंही आपलं देवासाठी जे बऱ्याच गंध असतं ते बऱ्याच वेळेला उगाळलं जातं. सो ही ऐंशी रुपयाला आहे आणि ही प्युअर स्टोनची आहे. हे बघा, आणि इथे छान थोडेसे वेगळे आणि तितकेच पारंपरिक दिवे आहेत.
हा, पारंपरिक.
एकदम छान. जर तुम्ही जुन्या कुठे गेला असाल देवळांमध्ये किंवा जुना गावात बिवात फिरला असाल तर हे बघा, असे दिवे तुम्हाला बरेच दिसतील. सो असे स्टोनचे छान दिवे सुद्धा आहेत. मगाशी आपण एक मोठा पाहिला होता. काय प्राइस आहे याची?
ह्याचे ना अडीचशे रुपये, दोनशे अडीचशे.
दोनशे आणि अडीचशे. हे पण छान आहेत. ऍक्च्युली त्याच्यामध्ये एक छोटी साईज पण आहे. हे बघा, हे पण असे छान दिवाळीत बिवाळीत लावायला खूप खूपच सुंदर.
हा, हे पावणे दोनशे. हा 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 पावणे दोनशे.
हा पावणे दोनशेचा.
म्हणजे ह्याच्यातून तेल झिरपत नाही. ह्या देवात देवाला काही शोध असं नाही, पण दगडाचा आहे, पण त्यातनं तेल बाहेर येत नाही अजिबात, अजिबात.
हा झिरपत नाही. म्हणजे आपण जेव्हा पणत्या लावतो तेव्हा अनेकदा त्याच्या खाली काहीतरी ठेवावं लागतं, तेल हे केलेलं किंवा त्यांना पाण्यात ठेवा, असं कितीही केलं तरी तेल झिरपतं.
आणि त्यातून तेल निघतं ते याच्या खाली ते साठलेलं असतं. हा,
पण ह्याची एक खासियत आहे की ह्याच्यातून तेल झिरपत नाही.
आणि हे दिवे आमचे खूप भर भरभर जातात, विकले जातात.
हा, हे ऍक्च्युली गिफ्टिंग पर्पजसाठी खूपच सुंदर आहे.
ह्या तुमच्या
म्हणजे जर संस्कृतीशी जोडलेलं काही द्यायचं असेल ना तर हे खूपच सुंदर आहे. सो इथे आणि हे काय आहे?
किती पॉट आहे
अच्छा, जेवणाचे स्किलेट्स. ओके, माती आहे.
जेवण केलं की याच्यात गरम गरम काढ. दगडाचे आहेत हे, दगडाचे आहेत.
अच्छा, दगड आहे.
हा,
ओ ओके, हे दगड आहेत, पण हे आपण कुक नाही करू शकत ह्याच्यात, शिजवा नाही
खूप थोडंसं तू करू शकता, पण गरम गरम जेवण जर तुम्ही टोमॅटो सार केला आणि चिंचेचा कोळ केला, गरम गरम लगेच ओतून ठेवून झाकून ठेवायचं टेबलावर, त्याचं उतरतं आतमध्ये येतो दगडाचा.
केला. हा, त्याची एक फ्लेवर त्याच्यामध्ये उतरतो. हा, मग त्याचा फ्लेवर येतो. ओ येस येस. सो हे सेवन सेव्हन्टी फायला आहे. सो ह्याचा पण फ्लेवर छान येतो, एक मातीचा एक सुगंध किंवा आपण जे म्हणतो ना ते येतो. सो इथे वेगवेगळे सायझेस आहेत, तिथे पण वेगवेगळे प्रकार आहेत, तिथेही बरेच तुम्ही बघितलं तर हे आहे. इथे एक गोष्ट आहे जी मला मगासपासून दिसते.
टाईप आहे.
येस, एवढी जड आहे हे. एकोणीसशे पंचवीस रुपयाला आहे हे, पण हे पॉलिश नाही आहे, सीझन्ड आहे पण हे पॉलिश नाही.
हम्म. नाही, पण ते तुम्ही हे करून तुम्ही हे असं गॅसवर ठेवून ह्याच्यात पण काय बनवू शकता,
हा ओके. सो हे टू वेज आहे, तुम्ही हेही वापरता येतं आणि हेही वापरता येतं.
हे वापरू शकता आणि झाकण पण ठेवू शकता त्याच्यात.
अगेन येस, सो हे झाकणही ठेवू शकता. सो आजकाल जे आपण म्हणतो की cast iron is very much in, so हे सगळं कास्ट आयर्नचं आहे.
very
सो इथे तुम्हाला बरेच प्रकार मिळतात. इथे खरंच पारंपरिक प्राचीन काळात जे आपण म्हणालो होतो ते सगळं इकडे पाहायला मिळतं.
हा,
त्याशिवाय तुमच्याकडे पितळेचे बरेच ऑप्शन्स आहेत. हा मसाल्याचा डब्बा आहे का?
मसाल्याचा
ओ, हा पितळेचा मसाल्याचा डब्बा आहे. अच्छा, त्याला आतमध्ये अजून एक, सो that हवा लागू नये आणि हे करू नये, मिक्स होऊ नये म्हणून
हा आहे. हा म्हणजे मिक्स होऊ नये म्हणून पण आहे. आणि हे आहे ना आतमध्ये ह्याचं वरती झाकण आहे, पितळचा चमचा सकट.
झाकणाचा. येस, हे कसं आहे? हा
हा बावीसशे आहे.
बावीसशे रुपयाला प्युअर पितळ आहे.
कोणाला गिफ्ट प्युअर गिफ्ट तुम्ही देऊ शकता कोणाचं.
येस, दोनशेचं जरी सामान घेतलं तरी हमखास गिफ्ट आहेत.
आमच्याकडून प्रेमाची भेट तुम्हाला मनापासून.
येस, प्रेमाची भेट. सो चव्हाण मॅम होत्या आपल्यासोबत आणि त्यांचं हे दुकान नक्षत्र मॉलमध्ये आहे. तुम्ही नक्षत्र मॉलमध्ये शिरलात की राईट हँड साईडनी आत आलात की पाच नंबर दुकान Earth's Soul म्हणून कोणालाही विचारा की पितळेची भांडी, खेळणी किंवा काय कुठे मिळतं, कोणीही सांगेल ग्राउंड फ्लोअरलाच आहे.
ग्राउंड फ्लोअरला पाचवा
येस, आणि चव्हाण मॅम अगदी छान हसत मुखाने तुमचं स्वागत करायला तिकडे आहेतच.
करू शकतात.
सो जाता जाता माझे टॉप फाईव्ह काय पिक्स आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. मला बऱ्याच गोष्टी ॲज युजल आवडलेल्या आहेत, पण काही गोष्टी आहेत ज्या खूप मनात भरतात, त्या कोणत्या आहेत पाहूया. Earth's Soul मधले टॉप फाईव्ह मला आवडलेल्या गोष्टी. पहिले तर हे दोन सेट्स आहेत ॲक्च्युली भातुकलीचे. हे जे स्टोन आहे ते चोवीस पीसचा सेट आहे, तो साडेसातशे रुपयाचा आहे. आणि खाली छोट्या साईजचा आयर्नचा सेट आहे, तो साडेपाचशे रुपयाचा आहे. तो तेरा पीसचे सेट्स येतात आणि ते तुम्ही वापरू शकता प्रॉपरली, त्याच्यावरती जेवण होतं. सो हे बघा, हे त्याच्यापेक्षा जरा मोठा आहे. हा त्याच्यापेक्षा मोठा सेट पहिला नंबर जो मी सांगते मला आवडलेला, तो हा साडेआठशे रुपयाचा आहे. तेरा पीसेस येतात याच्यामध्ये. दोन नंबर ठरतं माझ्यासाठी हे सलगम. हे काहीतरी वेगळं होतं आणि ॲट the same time हे फारच असं खूपच हेल्दी आणि वेगळा प्रकार आहे. सो हे आहे दोन नंबर. ह्याची प्राइस रेंज ही मोठी साईज आहे ती अकराशे पासून आहे. ती अगदी वेगवेगळ्या सायझेसमध्ये आहे आणि तुम्हाला हवं तसे प्राइस रेंजेस पण आहेत तिथे. सो हे आहे दोन नंबर. तीन नंबर हे पाटे आहेत. ॲक्च्युली तिथे दोन्ही प्रकारचे आहेत, आधुनिक आणि थोडेसे आपले पारंपरिक. सो हे आधुनिक थोडासा मला आवडला, कारण काय पारंपरिक मी बघितलं होतं, आधुनिकमध्ये हा जो छोटा पाटा आहे तो तुम्ही घरात ठेवू शकता. त्याला एक छान ग्रेनाइटचा फिनिश दिलेला आहे. अकराशे पासून त्याची रेंज चालू होते सो छोट्याची, तुम्ही घ्याल तशा सायझेस आहे. सो हे आहे तीन नंबर. चार नंबर ठरली माझ्यासाठी ॲक्च्युली इकडच्या सगळ्याच बिडाच्या वस्तू त्या सीझन आणि पॉलिश्ड आहेत, त्या खूप सुंदर आहेत. पण ही कढाई मला थोडीशी विशेष आवडली. साईज परफेक्ट आहे, छोटी, पॉलिश, सीझन आणि प्राईजही खूप चांगली आहे. ती आहे एट नाईन्टी फाय रुपीजला, सीझन आणि पॉलिश, त्यामुळे ही आहे चार. ऑफकोर्स जातं तर माझं फेवरेट होतंच, मोठी साईज तर खूप सुंदर आहे, ते घरात ठेवता येईल. पण ही छोटी साईज मला विशेष आवडली आहे, कारण की ही कोणालाही गिफ्ट म्हणून देऊ शकता. घरात तुम्ही कुठल्याही कॉर्नरला शोपीस म्हणून ठेवू शकता, त्याला महत्त्व सुद्धा आहे, पूजायला सुद्धा तुम्ही ते वापरू शकता, त्यामुळे हे जात आहे. Earth's Soul नावाच्या दुकानाबद्दल मला कळलं आणि मला असं कळलं की तिथे प्राचीन काळातील पारंपरिक पद्धतीतील अशा वस्तू मिळतात ज्या गृहोपयोगी आहेत. म्हणून आपण इकडे आलो आणि बघितलं तर मी प्रचंड इन्स्पायर झाले. मी मला खूप आवडलं इथल्या सगळ्या गोष्टी आणि काय घेऊ आणि काय नाही असं नक्कीच होतं. अजूनही बऱ्याच गोष्टी आहेत तिकडे, तुम्ही आलात तर तुम्ही नक्की एकतरी वस्तू घेऊन जाल. आणि हो, तुमच्यासाठी विशेष म्हणजे दोनशेची जरी खरेदी केली तरी चव्हाण मॅम तुम्हाला प्रेमाने एक छोटंसं गिफ्ट देणारच आहे. ते सरप्राईज आहे, तर त्या सांगतील तुम्हाला, तुम्हाला इकडे आल्यावरती, आणि तुम्ही काहीतरी घेऊन जालच. मला प्रचंड आवडलंय, मला इथल्या बऱ्याच वस्तू ट्राय करायलाही आवडतील. तर मी काही ट्राय केलं तर मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही जर इकडे आलात, इकडे जर काही विकत घेतलं तर मला कळवा, त्यांना सुद्धा कळवा. आणि हो, असाच नवीन व्हिडिओ घेऊन तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pink सोबत पुन्हा भेटणारच आहोत. पुन्हा भेटूच.